हाय, मी नीलम. जीवनाचा चहा. अहो, सगळेजण चहाप्रिय असतातच, पण जीवनाचा चहा कधी ऐकलाय का? नाही ना? तर नक्की ऐका. जीवनाच्या रिकाम्या भांड्यात स्नेहाचे पाणी घाला. त्यात मायेचा चहा, दयेचे वेलदोडे घालून, वाणी माधुर्याची साखर घालून, नंतर आदर्श वागणुकीची पावडर घालून त्यास ज्ञानसंवेदनाची उष्णता द्या. हे उकळू द्या. त्यातील अहंकाराची वाफ निघून जाईल. राहील तो शुद्ध व स्वच्छ चहा. तो मनाच्या गाळणीतून गाळा. त्यातील राग, मोह, मद, मत्सर, निराशा, निष्ठुरता हा गाळ काढून टाका. त्यात प्रेमाचे दूध घाला. हा चहा मग आदररूपी किटलीने नम्रतेच्या कपातून सौजन्याच्या बशीत ओता. त्यावर शांतीची फुंकर घाला. मग या सुमधुर चहाची गोडी श्रद्धेने अनुभवा. हा सात्विक चहा तुमच्या जीवनातील दुःखाचा थकवा नाहीसा करील, सुखासमाधानाच्या उत्साहाची कारंजी उडवील. तर असं आहे हे जीवनाचा चहा. धन्यवाद.